Rahaupdatenews.
चाळीसगाव तालुक्यातील शिंदी गावात काही दिवसांपूर्वी घडलेल्या निखिल हिरामन सूर्यवंशी हत्याकांडाचा अखेर उलगडा झाला असून या प्रकरणात त्याचाच मित्र श्रवण धनगर हा खुनी असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. गौताळा अभयारण्यातील सायगव्हाण शिवारात सनसेट पॉईंटजवळ निखिलचा मृतदेह धडापासून शिर वेगळे झालेल्या अवस्थेत आढळून आल्यानंतर कन्नड ग्रामीण पोलिसांनी युद्धपातळीवर तपास सुरू केला होता. पोलीस चौकीत निखिल आणि श्रवण धनगर हे दोघेही एकाच गावातील असल्याचं समोर आलं. निखिल हा गावात गुंडगिरी आणि चोरीच्या घटना करायच्या, तसेच दारूच्या व्यसनामुळे बदनाम होता. या सवयीवरून श्रवण गावात बोलत असायचा. गैरसमज निखिलला झाला. यामुळे माझे लग्न होत नाही याला कारण तू आहेस असा समज करून निखिलने श्रवणचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. सव्वीस ऑगस्ट रोजी निखिलने श्रवणला मला छत्रपती संभाजीनगर येथे मैत्रिणीला भेटायला जायचंय असं सांगून मोटरसायकलवरून सायगव्हाणच्या जंगलात नेले. तिथेच त्यांनी श्रवणला कुऱ्हाडीने मारण्याचा प्रयत्न केला. मात्र झटापटीत श्रवणनेच कुऱ्हाड हिसकावून निखिलच्या मानेवर वार केला आणि त्याचा जागीच खून केला. या प्रकरणाचा तपास संभाजीनगर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली कौशल्याने करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.